नमस्कार मित्रांनो, मी Megha parsewar आपल्या Only Education या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे पत्र. सर्वप्रथम पत्ता लिहावा. उज्ज्वला निवास, संभाजीनगर, कोल्हापूर. त्याच्या खालच्या ओळीला दिनांक लिहावे. नंतर त्याखाली आपल्या प्रिय मैत्रिणीचे नाव लिहावे. त्याच्या खालच्या ओळीला सप्रेम नमस्कार असे लिहावे. त्यानंतर खालच्या ओळीला पत्रास सुरुवात करावे. प्रथम तुला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आजच तुझ्या वाढदिवसाचे निमंत्रण पत्र मिळाले. हा तुझा 16वा वाढदिवस. या वर्षी तुझा वाढदिवस थाटामाटात साजरा करणार असल्याचे समजले. माझ्या हॉकीच्या स्पर्धा असल्याने मी तुझ्या वाढदिवसाला येऊ शकत नाही, याचे तू वाईट वाटून घेऊ नकोस. माझ्या स्पर्धा संपल्यानंतर तुला भेटून जाईन. त्यावेळी आपण खूप मज्जा करू. तुला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या आई-वडिलांना व दादांना माझा नमस्कार कळावे. तुझीच मैत्रीण सोनाली.